कसं आहे भावांनो, आज केला ना बक्या डॉनने एक नंबर. खरं तर आज bakasur कोणासाठी पळाला तर आपल्या मालकासाठी. मालकाला बर्थडे गिफ्ट द्यायचा होता. मोहिल शेठ धुमाल यांना बर्थडे गिफ्ट दिलेला आहे आपल्या bakasurने. उद्या त्याचा वाढदिवस आहे, पण आजच मैदानात खरा वाढदिवस साजरा केलेला आहे बक्या डॉनने. तुम्ही बघितले असणार मगाशी यूट्यूबच्या माध्यमातून bakasurच्या सोबतच मोहिल शेठ धुमाल यांचा वाढदिवस साजरा देखील केलेला आहे. तेव्हा सेमीफायनल झाली होती, पण खरा गिफ्ट दिला बर्थडे गिफ्ट फायनल नंतर एक नंबर करून. ही अपराजित जोडी आहे bakasur आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. जेव्हा जेव्हा एकत्र येते तेव्हा ही एक नंबर करत असते. आतापर्यंत 6 वेळा ही जोडी एकत्र आली, 6 वेळा एक नंबरची मानकरी. अशी ही जोडी अपराजित मी पाहिलेली ही टॉपचीच जोडी आहे. ऐकून होतो सप्तहिंद केसरी भारत सुंदर एक टॉपची जोडी होती, तशीच ही जोडी मला आता असं वाटतंय त्यांच्या रूपातच मी ह्या जोडीला बघतोय. जसं की भारत सुंदर तसंच bakasur आणि चिक्या जेव्हा जेव्हा एकत्र येते तेव्हा नक्कीच एक नंबर. मी गटाच्या वेळी सेमी फायनलच्या वेळी सांगितलं होतं ही जोडी एक नंबरची दावेदार आहे, त्यांनी सिद्ध करून दाखवले, कारण की ही जोडी नक्कीच टॉप आहे. आणि चिक्याची आठवण येते कोणासोबत तर भावांनो सातारा एक्सप्रेस हरिण म्हणून संबोधलं जाणारा बलमा, सेम बलमासारखा. सेमीफायनल बघा तुम्ही चिक्याचे काय उड्या आहेत, सेम बलमासारखा पळतोय, काय स्पीड आहे. हरिण म्हणजे सातारा एक्सप्रेस हरिण जसा बलमा आहे, त्याच्यानंतर हरिण कोण तर चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या. काय पळतोय चिक्या यार. bakasur आणि चिक्या म्हटल्यावर नक्कीच टॉप. जशी जुनी जोडी होती bakasur आणि सातारा एक्सप्रेस बलमा, तशीच ही जोडी एक टॉपचीच झालेली आहे. bakasur आणि चिक्या जेव्हा जेव्हा ही जोडी येईल तेव्हा नक्कीच एक नंबर करेल. अजून तुम्हाला सांगतो, जे की मालक आहेत संतोष शेठ साळुंके मामा, त्यांची ही फेवरेट जोडी आहे bakasur आणि चिक्या. म्हणजेच काय मोठमोठ्या मैदानात ही नक्कीच जोडी दिसेल bakasur चिक्या. पण तुम्ही पण भावांनो नक्की बघा सेमीफायनलला चिक्या कसा पळतोय. सेम हरिणसारखा, हरणाची आठवण म्हणजे बलमाची आठवण देखील करून देतो हा चिक्या. नक्कीच अपराजित जोडी आहे, पुढे पण असंच यश मिळेल. आणि खरं तर बर्थडे गिफ्ट कोणाला दिले, मोहिल शेठ धुमालला. तर आपण सर्व बैलगाडा प्रेमी व परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून मोहिल शेठ धुमाल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.